सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तुते नमस्तुते. उद्या दसऱ्याच्या दिवशी आपण घट विसर्जन करणार आहोत. नवरात्रीमध्ये जो घटस्थापना केली त्याचे विसर्जन करण्याचा दिवस. तर हे घट विसर्जन आपण शुभ मुहूर्तावरच करणार आहोत. तर तो मुहूर्त कोणता ते आपण आता पाहूया आणि घट विसर्जन केल्यानंतर त्या साहित्याचं काय करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या चुकूनही राहू काळामध्ये घट विसर्जन करू नका. तो राहू काळ कोणता तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आपण 10 दिवस अंबे मातेची भरपूर सेवा केली, भरपूर पूजा अर्चा केली, सप्तशती पाठ केले, तेव्हा शेवटच्या दिवशी चुकूनही ही चूक करू नका. राहू काळामध्ये घट विसर्जन करू नका आणि काही विशेष चुका आहेत त्या करू नका. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. चला तर पाहूया घट विसर्जनाचा शुभ मुहूर्त. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करतो तेव्हा आपण घटामध्ये सुपारी, नाणं टाकून देवी स्थापन करतो आणि मातीमध्ये जे आपण धान्य पेरतो, 5 प्रकारचे धान्य पेरतो, ते धान उगवले जाते. 9 दिवसापर्यंत ते धान अतिशय मोठे होते. जितके मोठे धान होईल तितकी आपली भरभराट होईल असे मानले जाते. तसेच 10 दिवस आपण अखंड दिवा लावतो, अखंड दिवा तेवत ठेवतो. ह्याच घटाचं दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केलं जातं. काही जणांकडे नवमीच्या दिवशी विसर्जन होतं तर काही जणांकडे दसऱ्याच्या दिवशी विसर्जन होतं. पण शास्त्रशुद्ध पद्धतीने दसऱ्याच्या दिवशीच विसर्जन होतं. पण तुमच्याकडे जशी पद्धत असेल, कुलाचार असेल त्याप्रमाणे तुम्ही करा. नवमीच्या दिवशी नेहमीसारखी पूजा करून, महार अर्पण करून दसऱ्याच्या दिवशी दुपारी नैवेद्य दाखवून घटाचे विसर्जन करायचे असते. घटाला नैवेद्य दाखवल्याशिवाय तुम्ही उपवास सोडायचा नाही. काही जणांचा 10 दिवस उपवास असतो तर काही जण उठता बसता उपवास करतात. त्यांनीही दसऱ्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही घटाला नैवेद्य दाखवाल, घट हलवाल, तेव्हा तुम्ही उपवास सोडू शकता.
2 ऑक्टोबर गुरुवारी शुभमुहूर्त सकाळी 6 वाजून 32 मिनिटापासून ते 8 वाजून 54 मिनिटापर्यंत आहे. दसरा असतो, पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तेव्हा ह्या वेळेस जर तुम्हाला नाही जमले तर तुम्ही 12 वाजेच्या आत देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून विसर्जन करू शकता किंवा ज्याच्याकडे जो कुलाचार असेल त्या पद्धतीने तो नैवेद्य दाखवून देवीचं विसर्जन करू शकता, घटाचं विसर्जन करू शकता. राहू काळ 1 वाजून 44 मिनिटापासून ते 3 वाजून 12 मिनिटापर्यंत आहे दुपारच्या वेळेस. ह्या वेळेस तुम्ही घटाचं विसर्जन करू नका. ही वेळ सोडून तुम्ही दिवसभरात कधीही घटाचं विसर्जन करू शकता. राहू काळ हा अशुभ काळ मानला जातो, म्हणून या अशुभ काळामध्ये घटाचे विसर्जन करू नये. ही चूक अजिबात करू नका. आता घटाचे विसर्जन करतेवेळी काय करायचं? नवरात्र उठतेवेळी प्रथम देवीची पूजा करून घटाला माळ घालून घ्यावी. नंतर माळ खुंटीवर ठेवावी, टाक तामणात घेऊन अभिषेक करावा, धुवून पुसून देवघरात स्थापना करावी, पूजा करावी. जेवणाचा नैवेद्य दाखवून पूर्णाचे दिवे तयार करून पूर्णाची आरती करावी. पूर्णाचे दिवे 9, 5, 7 असे करावेत. सर्व दिवे लहान करावेत, एक दिवा मोठा करावा. सर्व दिव्यात तूप आणि वात घालावी. मोठ्या दिव्यात हाताने केलेल्या दोरीच्या 5 वातीचा एक जुडगा लावावा व पूर्णाची आरती करावी. कलशातील पाणी घराच्या चारही दिशांना शिंपडून घ्यावे. बाकीचे आपल्या घरात जे झाडं असतील त्याच्यात घालावे. दाराला आंब्याचे तोरण लावावे. नंतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवून नवरात्र हलवावं, नवरात्रीचा घट हलवावा. घटामध्ये जे धान येतं ते धान ते सर्व देवांना अर्पण करावे. काही धान आपण तिजोरीमध्ये ठेवावे आणि काही देवळात आपण नेऊ शकतो. जी माती आहे ती माती कुंड्यांमध्ये तुम्ही घालू शकता. घटाचा जो घट आहे मातीचा आपण वापरतो, काही जण तांब्याचा घट वापरतात, तर आपण जो मातीचा वापरतो तो पाणी घालून आपण बाहेर पक्ष्यांना पाण्यासाठी ठेवू शकतो. आणि सुपारी, नाणं असेल ते नाणंही तिजोरीमध्ये ठेवू शकता. बाकी काही निर्माल्य असेल ते निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून द्या. जे खाण्याचे सामान असेल, जे खाऊ शकता ते तुम्ही खाऊ. आता पुरणाचे दिवे कसे करावे? तर एका ताटामध्ये पुरण थापून त्यात आपण 21 किंवा 7, 5 असं बोटं घालून होल पाडावे आणि त्यामध्ये गोल वाती, तुपात भिजवलेल्या गोल वाती लावाव्यात. त्या सगळ्या वाटी प्रज्वलित करून त्या पुरणाच्या दिव्यांनी देवीची आरती करावी. अतिशय सोपं. किंवा जसं आपण पुरणपोळीचा उंडा बनवतो तसं करूनही तुम्ही पुरणाचे दिवे बनवू शकता. तुम्हाला जी पद्धत चांगली वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पुरणाचे दिवे बनवून देवीची आरती अवश्य करा. घट विसर्जन एक अमुक व्यक्तीनेच करावे असे काही नाही. आपल्या घरातला कर्ता पुरुष असेल तर त्याने घट विसर्जन करावे. जर ते उपस्थित नसतील तर मुलाने मुलीने केले तरी चालते. कोणीच नसेल तर स्वतः स्त्रीने केले तरी चालते. त्यासाठी काहीच वेगळा असा नियम नाही. फक्त घरात जर कर्ता पुरुष असेल तर त्यानेच घटाचे विसर्जन करावे. घटाचे विसर्जन करतेवेळी घट उत्तर दिशेला थोडा हलवावा आणि पुन्हा त्याच जागेवर ठेवावा. अशा पद्धतीने घट हलवून तुम्ही तसंच त्याच जागेवर ठेवला तरी चालतो. संध्याकाळी तुम्ही सर्व साहित्य विसर्जित करा. नारळ फोडून सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून खा. आपण घटासमोर जो दिवा लावतो, अखंड दिवा, तो अजिबात स्वतः विझवू नका. तो स्वतःहून जेव्हा मालवेल तेव्हाच तेव्हाच तो बाजूला काढा. स्वतःहून दिव्याला विझवायचा नाही, त्याला स्वतःहून मालून द्यायचं. जर दसऱ्याच्या दिवशी पूर्णपणे पूर्ण दिवस दिवा राहिला तरी चालेल. तुम्ही नवमीच्या दिवशीच थोडं तेल टाका की ते दसऱ्यापर्यंत, त्या दिवसापर्यंत संपेल. स्वतःहून वात मालू नका किंवा काढू नका. मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घ्या. अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने घटाचे विसर्जन करा. देवीला नैवेद्य दाखवल्यानंतरच उपवास सोडा आणि घटाचे जे धान आहे ते तिजोरीत ठेवा. तुमच्या पर्समध्येही तुम्ही ठेवू शकता. राहू काळामध्ये घटाचे विसर्जन अजिबात करू नका, त्यामुळे आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळत नाही. मित्रांनो, तुम्हाला माझी माहिती आवडल्यास अवश्य लाईक, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय माता दी. धन्यवाद.